नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या जीवनात संकटे, आजारपण आणि अनिश्चितता येत असते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का, या संकटांवर खरा उपाय काय आहे? आज आपण भेटणार आहोत सन्मय महेंद्र दळवी, पुण्यातील वाघोली येथील सातवीत शिकणारा विद्यार्थी. लहान वयातच त्याला किडनीचा गंभीर आजार झाला आणि ऑपरेशन करावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की पुढचे सहा महिने त्याच्यासाठी निर्णायक असतील. त्याच्या कुटुंबाने पूर्वी महाराष्ट्रात प्रचलित असलेल्या भक्ती साधनांचा अवलंब केला होता. देवी देवतांची पूजा, मंदिरात जाणं, गणपती, कृष्णाची भक्ती करणं, विविध व्रत आणि सण साजरे करणं हे त्यांच्या कुटुंबाचं नियमित होतं. परंतु या सर्व भक्तीमुळे त्यांना कुठलाही ठोस लाभ झाला नाही. मग असं काय घडलं की त्यांनी संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला? त्याच्या आई-वडिलांनी नामदीक्षा घेतल्यानंतर त्याच्या आजारावर कसा प्रभाव पडला? त्याला मृत्युयोगात यमदूत घेऊन जात होते, पण तरीही तो वाचला कसा? संत रामपालजी महाराजांनी त्याला स्वतः सतलोक फिरवले. तिथलं स्वरूप कसं होतं? बालवयातच भक्ती स्वीकारून त्याने इतर मुलांप्रमाणे मोबाईल, कार्टून आणि गेमिंग पासून स्वतःला दूर का ठेवलं? त्याच्या अनुभवातून तुम्हाला नक्कीच विचार करावा लागेल. खरं सुख हे तात्पुरत्या आनंदात आहे की मोक्षाच्या मार्गात? चला ऐकूया सन्मय महेंद्र दळवी यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव सन्मय महेंद्र दळवी आहे.
आपण कुठून आलात?
मी वाघोली, पुणे इथून आलो आहो.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
मी सातवी शिकत आहे, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, वाघोली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा दोन हजार सोळाला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी गुरुजींची नामदीक्षा घेतली व त्यांची भक्ती केली. पण याच्या आधी माझे आईवडील जितके महाराष्ट्रात देवी देवता झाले त्यांची भक्ती करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी लहानपणापासूनच सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या नाम उपदेशात आहात आणि आपण त्या भक्ती व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची अन्य भक्तिविधी केली नाहीत. तर मला असं विचारायचं आहे की सद्गुरू रामपालजी महाराजांची जी भक्ती आहे आपल्याला कशा प्रकारे भेटली?
ते अशा प्रकारे भेटले की जेव्हा मी आठ महिन्यांचा होतो तेव्हा माझं किडनीचं ऑपरेशन झालं होतं. मी त्या हॉस्पिटलमध्ये सर्वात छोटं मुलगा होतो ज्याचा किडनीचं ऑपरेशन होणार होतं. डॉक्टरांनी इतपत सांगून दिलं होतं की मला सहा महिन्यांचा कालावधी दिला होता, ज्याच्यात आप मला कळू शकत होते की माझं ऑपरेशन सक्सेस झाले किंवा फेल.
मग काही काही दिवसांनंतर मग माझ्या आजोबांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं की संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली तर सर्व जे दुःख आहे ते तुमचे टळून जातील व तुम्हाला सुख होईल. मग मम्मीने नामदीक्षा घेतली. मग त्यांना लाभ झालेच झाले, मलाही लाभ होऊ लागले.
जसं तुम्ही सांगत आहात की अगदी वयाच्या लहानपणीच आपल्याला किडनी संबंधित आजार जडला होता आणि आपल्या एक छोट्या वय लहान वयातच किडनीचं ऑपरेशन झालं. अशा परिस्थितीत आपले जे आजोबा आहेत त्यांनी आपल्या आईला सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती दिली आणि त्या ज्ञानाला समजून आपले आई आणि वडिलांनी दोघांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. त्याचप्रमाणे आपणसुद्धा या लहान वयात संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि सद्भक्तीला लागलात. तर मला असं विचारायचं आहे की या सद्भक्तीमुळे, संत रामपालजी महाराजांच्या शिकवणीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मला खूप लाभ झाले. मी त्यांचं सगळं सांगू नाही शकल, पण मी काही मेन मेन लाभ सांगू इच्छितो. सर्वात पहिलं म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की मी जेव्हा आठ महिन्यांचा होतो तेव्हा माझं किडनीचं ऑपरेशन झालं. मग मम्मीने नामदीक्षा घेतली, मम्मी पप्पांनाही लाभ झाले व मलाही लाभ झाला. काही काळानंतर मी पूर्णपैकी बरा झालो. दुसरा लाभ अशा प्रकारे झाला की ज वीस जानेवारी दोन हजार वीसला माझी मृ माझी मृत्यू होती. दोन यमाचे दूत मला न्यायला आले. ते त्यांचं खूप विकराळ स्वरूप होतं. मी त्यांना बघून घाबरलो आणि त्यांना विचारलं की तुम्ही कोण आहात व का आलात? ते म्हणाले की आम्ही यमाचे दूत आहोत आणि तुला न्यायला आलो आहोत. मग मी घाबरलो, परत घाबरलो आणि मी गुरुजींनी दिलेला पहिला मंत्राचा जाप सुरू केला. सुरू मग जेव्हा आम्ही यमद्वारच्या जवळ होतो तेव्हा मी दुसऱ्या नामाचा जप करायला सुरुवात केला. जप करताच कबीर साहेब तिथे प्रकट झाले आणि म्हणाले की सोडून द्यायला, हा माझा मुलगा आहे, तुम्ही ह्याला पकडू नाही शकत. व मला तिथून सोडवून माझे आयुष्य वाढवलं व मला जीवनदान दिला. तिसरा लाभ अशा प्रकारे झाला की गुरुजींनी मला सतलोक दाखवलं. सतलोक खूप चांगलं होतं, खूप सुंदर होतं. त्याचं मी शब्दात वर्णन नाही करू शकत, इतकं चांगलं होतं स- सतलोक. गुरुजींनी माझी आत्माला स सर्वात पहिले त्रिकुटीवर नेलं. त्रिकुटी दाखवल्यानंतर आम्हाला काळापाशी नेलं, ज्योती निरंजनपाशी. त्याचं खूप भयंकर स्वरूप होतं. मी त्याला बघून घाबरलो. खूप म्हणजे खूप भयंकर होतं तो. जर तो त्या स्वरूपात पृथ्वीवर आला, किती पण शक्तिशाली माणूस असून दे पृथ्वीवरचा शारीरिक, तो सुद्धा त्याला बघून घाबरून बेशुद्ध होईल, इतका तो भयंकर दिसत होता. मग मी गुरुजींच्या पाठीमागे लपलो, कारण की मी खूप घाबरलेलो होतो. गुरुजी म्हणाले की मला घाबरू नको बाळा, तुला काहीच कळू शकत नाही, कारण की मी तुझ्यासोबत आहे.
मग तरी मी घाबरत होतो, कारण की त्याचं खूप भयंकर स्वरूप होतं. मग आम्ही पुढं पुढं गेलो परब्रह्मच्या लोकात. तो सुद्धा खूप भयंकर दिसत होता, भयंकर दिसत होता. त्यांनी त्यांनी त्याच्या हजार हातांनी गुरुजींना पाचशे नमस्कार केले व आम्ही त्याच्या मानेवर पाय ठेवून पुढे गेलो. सतलोकाच्या द्वारपशी सतलोकाच्या द्वारपाशी आम्ही पोचलो. मग सतलोकाचं द्वार खूप सुंदर होतं, खूप तेजमय होतं. ते सर्व लोक खूप तेजमय होतं. ते खूप मोठं होतं, पांढरं होतं ते. मग आम्ही पुढे गेलो, तिथले जे भगत आत्मा आहे ते मला भेटायला आले. आम्ही खूप प्रश्न उत्तरे केली. मग मी गुरुजींकडे गेलो. मग मी गुरुजींनी मला सांगितले की जा बाळा, तू सतलोक फिरून ये. मग मी ते सतलोक तीन भागात पाहिलं. सर्व भा सर्वात पहिले मी गुरुजींचं घुमट पाहिलं, जे खूप मोठं होतं, खूप सुंदर होतं. त्याच्या मधोमध कबीर कबीर साहेब बसलेले होते व तिथे मी सर्व भगत आत्मा पाहिली, जसं की नानकजी नानक देवजी, गरीबदासजी महाराज, धर्मराज धर्मदासजी महाराज, स्वामी रामदेवाजी महाराज, संत रामपालजी महाराज, नामदेवजी. मग तिथे भरपूर लोकं पाहिली. मग दुसऱ्या भागात आपले घरं पाहिले सगळ्यांचे लांबूनच. मग ते घर खूप मोठे होते. ते घर द्वीपवाणी होते. ते द्वीप इतकं मोठं होतं की पूर्ण पृथ्वीचा जो मास आहे तितके मोठे ते सग सर्वांचे एक द्वीप होते. त्या द्वीप त्या द्वीपवर माझं जे द्वीप आहे त्याच्या दोन भागात डिवायडेड होतं. एक भागात माझं राहण्याची राहण्याचा फ्लॅट होता आणि दुसऱ्या भागात बगीचा वगैरे होते. मी माझ्या घरात गेलो. घर खूप सुंदर होतं, खूप स्वच्छ होतं. मग त्यानंतर घरात फिरायला सुद्धा एक विमान होतं. इतके मोठे ते घ घरं होते. मी म्हणजे माझ्या घरात एक आरसा पाहिला, जो दरवाजाच्या जर साईडने पाहिला तर तो माझं स्वरूप दिसत होतं त्याच्यात, आणि जर मागून पाहिला तर पुढचं दिसत होतं, म्हणजे माझं स्वरूप नव्हतं दिसत. मग आम्ही मग मी खूप फिरलो. मग मी माझ्या बगीच्यात गेलो खेळायला. मी खेळलो तिथं. तिथे स्लाईड होती, झोकं होतं. मग तिथे झाडं वगैरे पाहिली. ते त्या झाडाला खूप फळं लागले होते. तिथं मी एक फळ खाल्लं, त्या जागी दुसरं तसेच फळ आलं. जसे ते तोडलं तसे लगेच येतात तिथं फळं. जसे या पृथ्वीलोकात हे गुलाब असते, गुलाबचं फुल, गुलाबचं झाड असतं. ते झाड त्याला काट्या असतात, पण सतलोकात ते झाड ते गुलाबाचं झाड त्याला काटे नसतात. ते खूप सुंदर असतं, खूप मऊ असतं व त्याचा सुगंधी खूप चांगला असतो.
मग मी तिसऱ्या भागात मानसरोवर पाहिलं, जिथे दुधाची नदी होती, मधाची नदी होती. ते ते तिथलं सगळं मी टेस्ट घेतली मानसरोवरची. ते खूप सुंदर होते, खूप चांगली होती. मग त्यानंतर मग मी गुरुजींकडे गेलो. मग गुरुजी म्हणले की जा अजून थोडंसं या साईडला फिरून ये, म्हणजे या साईडला माझ्या माझं घर या साईडला होतं. गुरुजी म्हणले की या साईडला फिरून या. मग तिथं मी गेलो. मग मी तिथं झाड तिथं मा हे पाहिले, पर्वत पाहिले. ते पर्वत अशी होते की ते हिरे मोती याची बनलेली होती. तिथं मी माझं पूर्ण स्वरूप पाहिलं. त्या म्हणजे माझं पूर्ण स्वरूप दिसत होतं त्या पर्वताच्या ह्याच्यात. जशी इथं दगडाची असतात, मातीची असतात, पण तिथे हिरे मोती याची पर्वत होती. मग ते खूप सुंदर होतं. त्यानंतर तिथे मी तीन चौकोनी पाहिली मोठी मोठी. पहिला चौकोन अगम लोकला जात होता, दुसरा अनामी लोकला आणि तिसरा अधय लोकला जात होता. म्हणजे ते फुल्ली ऑटोमॅटिक होतं. मग गुरुजी म्हणले की आता तुझा जायचा वेळ झाला आहे. मग मी खूप रडलो, क- कारण की ते लोक ते लोक इतकं सुंदर आहे की तिथून परत यायचं पृथ्वीलोकवर मनच करत नाही. पृथ्वीलोक एक कसं किड्या मोकड्यांचं हे घर असतं तसं दिसत होतं ते सतलोकातून काळाचं ते ब्रह्म ब्रह्मांड. मग मी म्हणले की गुरुजी मला भूक लागली आहे. गुरुजी म्हणाले की, कबीर साहेब म्हणले की तुला काय खायचं आहे? मग मी म्हणालो की मला हलवा प्रसाद खायचा आहे. कबीर साहेबांनी नुसतं असं केलं तर त्यांच्या हातात एक बाउलमध्ये हलवा प्रसाद आला व दुसरा व एक ग्लास पाणी आलं. जितकं हल जित समजा एक चमचा मी हलवा खाल्ला तर त्याच्या जागी दुसरा चमचा येत होता, म्हणजे ते पूर्ण भरून जात होतं. जेवढं पाणी पिल तेवढं परत भरून जात होतं. असं मग गुरुजींनी मला सोडलं माझ्या शरीरात व मला समजलं की मी सतलोक फिरून आलेलो आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्या सदमंत्राच्या जोरावर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले. प्रामुख्याने आपल्याला जो किडनीचा आजार होता त्यातनं आपण मुक्त झालात. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जो मृत्यूयोग आला होता त्या मृत्यूयोगातून सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपण आज हयात आहात, जिवंत आहात आणि या पृथ्वीतलावर आज आपण दर्शकांसमोर उभे आहात. त्याचप्रमाणे आपल्याला सतलोक जो आहे, सतलोक, संत रामपालजी महाराज जे सतलोकाचा उल्लेख करतात तो सतलोकसुद्धा आपण फिरून आला आहात.
या सर्व उपलब्धी आपल्याला केवळ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे मिळाल्यात. मला असं विचारायचं आहे की आज आपण अतिशय बाल्यावस्थेत आहात आणि ह्या वयामध्ये आपण भक्तिमार्गात आहात. या विपरीत आजचा जो वर्ग आहे, जो बाल्यवर्ग आहे, तो नाना प्रकारच्या खेळामध्ये व्यस्त असतो. खास करून मनोरंजनामध्ये त्याला आकर्षण असतं. विविध प्रकारचे टी व्ही चॅनल्स बघणे, कार्टून बघणे, त्याचप्रमाणे व्हिडिओ गेम्स खेळणे, तासनतास मोबाईलवर, यूट्यूबवर सतत व्हिडिओ गेम्स खेळणे, कार्टून्स बघणे, या सर्वांमध्ये ते रममाण असतात. या विपरीत आपण भक्तिमार्गात आहात, तर हा भक्तिमार्ग हा आपल्याला अगदीशे लहान वयात कळाला. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे आपले मित्र आहेत त्या सर्वांना आणि जे श्रोतावर्ग आज आपल्याला टी व्ही चॅनलमधून बघत आहेत या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
मी संदेश देईल इतका वयाचा तर नाहीच आहे. मी एक विनंती करू शकतो की जे आता युवा पिढी आहे ते गुरुजींची नामदीक्षा घ्यावी, कारण मोबाईल असतो त्यांनी गेम खेळणारी बुद्धीवर परिणाम पण होऊ शकतो व काही नाना प्रकारचे रोग पण होऊ शकतात आपल्याला, म्हणून ते चांगलं नाही आहे. जर आपण जन्मापासूनच भक्तिमार्गावर लागला तर गुरुजी कशी दया करेल ते तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यांची जर तुम्ही नामदीक्षा घेतली ते तुम्हाला इतके लाभ देतील की तुम्ही सांगू पण नाही एवढे शकत. गुरुजी तुम्हाला पलपलमध्ये लाभ देतील. तुम्ही त्यांच्याशी नामदीक्षा घ्या, तुमचं कल्याण करा.
जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्येक मानवाने संत रामपालजी महाराजांचा मार्ग समजून घेतला पाहिजे आणि त्यांच्याकडून उपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यायचा आहे, तर तो व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
जो तुम्ही चॅनल बघता त्याच्या खाली एक पट्टी चाललेली आहे, त्या पट्टीवर काही नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा पत नामदीक्षाचा प्रत पत्ता विचारू शकता आणि जवळच्या नामदीक्षा केंद्रावरून तुम्ही नामदीक्षा घेऊन तुमचे जीवन सफल बनवू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टी व्ही चॅनल्समध्ये जे काही मोबाईल नंबर आज टी व्हीच्या स्क्रीनवर दिसत आहेत त्या नंबरवर जर एखाद्या साधकाने संपर्क साधला तर तो व्यक्ती त्या जवळच्या नामदान केंद्रावर जाऊन तिथली माहिती घेऊन तिथे नामदीक्षा घेऊ शकतो. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किती पैसे मोजावे लागतात?
पैसे काहीच नसतात, ते सर्व फ्री असतं. तिथे एकसुद्धा पैसे घेतले नाही जात.
धन्यवाद.
सत्साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.